नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो विधान परिषद लक्षवेधीमध्ये जे महाराष्ट्राचं अर्थसंकल्प चालू आहे, अर्थसंकल्पामध्ये विशेष प्रश्न उपस्थित केले जातात विरोधकाकडून आणि त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे सत्ताधारी देत असतात. मग अशामध्येच महाराष्ट्राचे जे अर्थसंकल्प आजच्या चालू असताना जे आजचं महाराष्ट्र डी जी I P आरद्वारे एक एक मॅसेज गेलेला आहे की राष्ट्रीय कृषी आयोगाच्या शिफारशीनुसार पाच हजार या प्राण्यामागे एक पशु वैद्यकीय असणं आवश्यक आहे. असं सध्या राज्यात तीन कोटी तीस लाख पशुधन असून त्यासाठी पुरेसे वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध नाहीत. या पार्श्वभूमीवर लवकरच तीन हजार पशुवैद्यकांची पदे भरणार असं जे आहे महाराष्ट्राचे पशुसंवर्धन मंत्री मित्रांनो पंकजाताई मुंडे यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आगामी काळामध्ये जे पशुवैद्यकाचे जे पदे असणार आहेत ते तीन हजार भरण्यात येणार आहेत असं सुद्धा सांगण्यात येत आहे. राष्ट्रीय कृषी आयोगाच्या धर्तीनुसार त्यानुसार त्यांनी शिफारस केल्यानुसार जे पाच हजार प्राणी आहेत त्यांच्यामध्ये एक पशुवैद्यक असणं आवश्यक आहे. तर मग अशा कंडिशनमध्ये सध्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागा या ठिकाणी पशुवैद्यकाच्या रिक्त आहेत. या कारणामुळेच या विधान परिषद लक्षवेधीमध्ये विरोधकांनी जे मुद्दा उपस्थित केला होता त्याला पंकजा मुंडे यांनी प्रतिउत्तर दिले आणि सध्या राज्यात तीन कोटी तीस लाख पशुधन असून त्यासाठी पुरेसे वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध नाहीत. या पार्श्वभूमीवर लवकरच तीन हजार पशुवैद्यकाची पदे भरणार असं त्यांनी एक आश्वासन दिलेलं आहे. मुख्य मुद्दा असा आहे की जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये प्रत्येकाला प्रश्न विचारण्याचा आणि त्याचं उत्तर देण्याचा सत्ताधाऱ्याला एक त्यांच्याकडे जबाबदारी सोपवलेली असते. म्हणून आगामी काय करायचं आहे, कोणत्या योजनावर लक्ष करायचं आहे, महाराष्ट्रातील प्रलंबित प्रश्न कोणते जे विरोधक उचलितात आणि त्यांचा पाठपुरावा जे आहे सत्ताधारी करत असतात. मग अशा वेळी मग कोणतं खातं असो, पोलीस डिपार्टमेंट खातं असो, आणखी पोलीस जलसंपदा खाता असो, अंगणवाडी का सेविका असो, आणखी तलाठी खाता, कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये मित्रांनो जागा रिक्त खूप मोठ्या प्रमाणात पडून आहेत. महाराष्ट्राची लोकसंख्या पाहता, महाराष्ट्राकडे गुन्हेगारीचं क्षेत्र पाहता, अशा रीतीने सर्व क्षेत्रामध्ये जागा मोठ्या प्रमाणात यावर्षी भरण्यात येणार आहे. मित्रांनो I hope की सर्व व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ जर समजला असेल मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो कंटिन्यू आपल्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा आणि आपल्या आईवडिलाचे स्वप्न साकार करण्यासाठी सज्ज राहा.